नांदुर्खी बुद्रुक या ठिकाणी शिर्डी पंचक्रोशीसह सर्व रुग्णांच्या सेवेसाठी सुरू झाले आहे साई आनंदी क्लिनिक. डॉक्टर वसंत बाबुराव गुंड यांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर रुग्णांच्या सेवेसाठी साई आनंदी क्लिनिक. उपलब्ध सुविधा आहेत ई सी जी, ऑक्सिजनची सोय, त्वचा विकार उपचार, होम व्हिजिटची सोय, स्त्रीरोग चिकित्सा, बालरोग चिकित्सा, फॅमिली फिजिशियन, वाफेची सोय, ॲडमिट होण्याची व्यवस्था, पल्स ऑक्सिमीटर, गरजेनुसार लॅबची व्यवस्था, सर्व आजारांवरती योग्य सल्ला आणि मार्गदर्शनासाठी चोवीस तास अत्यावश्यक सेवा. शिर्डी एअरपोर्ट रोड, नांदुर्खी बुद्रुक या ठिकाणी रुग्णांच्या सेवेसाठी साई आनंदी क्लिनिक.
नमस्कार, माझे नाव प्रिया ओंकार भडांगे. महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारे आयोजित science exhibition या स्पर्धेमध्ये मी भाग घेत असून पाणी बचत काळाची गरज या विषयावर हे मॉडेल बनवलेलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की पाऊस पावसाळ्यात पाऊस पडतो तेव्हा पावसाचं पाणी हे वाया जातं. मग ते वाया गेलेल्या पाण्याचा आपण उपयोग करू शकतो का, आणि करू शकतो तर कशा प्रकारे? तर हो, त्या पाण्याचा आपण आपल्या डेली लाईफमध्ये यूज करू शकतो. ते पाणी आपण कलेक्ट करून फिल्टर करून त्यानंतर त्याचा यूज आपण आपल्या लाईफमध्ये करू शकतो. ते कसं हे मी तुम्हाला इथे सांगते. त्याआधी मी माझं मॉडेल एक्सप्लेन करते. ही आहे कलेक्टिव्ह टँक. या टँकमध्ये जेव्हा पाऊस पडेल तेव्हा पावसाचं पाणी याच्यामध्ये कलेक्ट होईल. त्यानंतर मी त्याला एक स्ट्रॉ टाईप नळी जॉईन केलेली आहे, ज्याद्वारे याच्यातील कलेक्टिव्ह टँकमधील पाणी याद्वारे फिल्ट्रेशन टँकमध्ये येईल आणि फिल्ट्रेशन टँकमधून परत फ्लो होऊन आपल्या घराशेजारील जी विहीर असेल त्याच्यामध्ये ते कलेक्ट होईल आणि मग याचा उपयोग आपण करू शकतो. याचा जास्तीत जास्त उपयोग शेतकऱ्यांनासुद्धा त्यांच्या शेतीमध्ये जे पीक असेल त्याला पाणी देण्यासाठी होऊ शकतो. ही कशी प्रोसिजर आहे ती मी तुम्हाला दाखवते. मी या कलेक्टिव्ह टँकमध्ये पाणी टाकलेलं आहे.
आता या स्ट्रॉ टाईप नळीद्वारे ते फ्लो होऊन फिल्ट्रेशन टँकमध्ये जात आहे आणि फिल्ट्रेशन टँकमधून ते पुन्हा फ्लो होऊन आपल्या घराशेजारील जी विहीर असेल त्यामध्ये ते कलेक्ट होईल. इथे आपल्याला पाणी फिल्टर करण्यासाठी अनेक उपकरणे असतात, त्याचा सुद्धा यूज आपण येथे करू शकतो. आता या फिल्ट्रेशन टँकमधून ते पाणी फ्लो होऊन आपल्या घराशेजारील विहिरीत गेलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे पाणी कलेक्ट करून, फिल्टर करून, सेव्ह करून आपल्या दैनंदिन जीवनामध्येही यूज करू शकतो आणि इतर कामांसाठी सुद्धा यूज करू शकतो. यामुळे दोन फायदे होतात. पाणी तर वाचतंच, पण त्याबरोबर त्या पाण्याचा आपल्याला उपयोगसुद्धा होतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व share करा. Thank you.